नगर शहर परिसरात गांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्यांवर तोफखाना आणि कोतवाली पोलिसांनी मोठी कारवाई केली. सावेडी उपनगरात तोफखाना पोलिसांनी एकाला पकडून त्याच्याकडून 12,63,000चा तर बंगाल चौकीजवळ क्लेरा ब्रुस मैदानाच्या भिंतीलगत कोतवाली पोलिसांनी दोघांना पकडून 73,000चा मुद्देमाल जप्त केला. या तिघांवर अंमली पदार्थ विक्री प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तोफखाना पोलीस ठाण्याचे निरीक्षक आनंद कोकरे यांना गुरुवारी 1 फेब्रुवारीला सावेडी उपनगरातील भिंगारदिवे मळा मातोश्री हॉटेल समोर एका घरामध्ये विक्री करण्याच्या उद्देशाने मोठ्या प्रमाणावर गांजाचा साठा केला असल्याची गोपनीय माहिती मिळाली. ही माहिती मिळताच त्यांनी गुन्हे शोध पथकाला कारवाईसाठी पाठवले. या पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून आरोपी अमोल मदन सदाफुले वय 34 राहणार मानकर गल्ली भाजी मार्केट शेजारी दिल्ली गेट हल्ली राहणार दातरंगे मळा वारुळाच्या मारुतीजवळ याला पकडले. त्याच्या ताब्यातून 34 किलो गांजा, चारचाकी कार, डिजिटल वजन काटा आणि 2 बॅग असा एकूण 12,63,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सुमित गवळी यांच्या फिर्यादीवरून NDPS कायदा कलम 8 क आणि 20 ब आणि क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे, उपनिरीक्षक Sachin Ransheware, police head constable Dattatray Jape, Sunil Shirsat, Bhanudas Khedkar, Dinesh More, Sudhir Khade, Ahmad Inamdar, police Naik Sandeep Dhamane, Wasim Pathan, police constable Sumit Gawali, Satish Tribhuvan, Satish Bhavar, Dattatray Kotkar, Shirish Charte, Balasaheb Bhapse यांनी केली. दरम्यान कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना बुधवारी 31 जानेवारीला वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट बँकेसमोर बंगाल चौकीजवळ क्लेरा ब्रुस मैदानाच्या भिंतीलगत दोन व्यक्ती गांजा विक्री करण्यासाठी आल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच त्यांनी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, शाहिद शेख, अविनाश वाघचौरे, शिवाजी मोरे, अतुल काजळे, सोमनाथ केकान, तानाजी पवार, महेश पवार, दीपक रोहकले, सत्यम शिंदे, अभय कदम, सूरज कदम, प्रमोद लहारे यांच्या पथकाला पंचांसमक्ष छापा टाकण्याचे आदेश दिले. पथकाने सायंकाळी सदर ठिकाणी छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले. कोंडीराम बाबूराव नवले वय 42 राहणार देवी निमगाव तालुका आष्टी जिल्हा बीड आणि वैभव अनिल घोरपडे वय 19 राहणार बुरुडगल्ली नगर अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातून सुमारे 6.5 किलो गांजा, रोकड आणि मोबाईल असा 73,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.